ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे. सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुल्ला
बरेच दिवस प्रमोद मला सांगत होता की दादा, त्या सगळ्या कामाच्या उद्घाटनाच्या करता तुम्ही आलं पाहिजे. ह्याच्यातनं शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा हे नागरिकांच्या जीवनाशी थेट निगडीत असणारे विषय आणि या कामामुळं निश्चितपणे माझ्या पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी या भागातल्या नागरिकांचं जीवनमान ही उंचावणार आहे. सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा करण्याचं काम हे पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक Pramod Nimhan आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सुषमाताई निम्हण हे करत होते. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या प्रयत्नांना आज खऱ्या अर्थाने यश आलं आणि हे सगळे प्रश्न आपले मार्गी लागले.
आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता.